अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे काय तेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना बदलण्याचा प्रयत्न करणं थांबवता आणि त्याऐवजी स्वतःला बदलण्यावर लक्ष केंद्रित करता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही लोकांना जसे आहे तसे स्वीकारता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही हे समजून घेता की प्रत्येकजण आपापल्या जागी आपापल्या दृष्टिकोनातून बरोबरच असतो. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही सोडून देणे शिकता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही नातेसंबंधातून अपेक्षा करणं थांबवता आणि फक्त देण्यासाठीच देणे सुरू करता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही हे समजून घेता की तुम्ही जे काही करता ते फक्त स्वतःच्या मनशांतीसाठी करता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही जगाला मी किती बुद्धिमान आहे हे सिद्ध करणे थांबवता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही आपल्या कृतीला दुसऱ्यांच्याकडून मान्यता मिळवत नाही. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्यांशी तुलना करणे थांबवता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःसोबत शांतपणे राहता. अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही गरज असणे आणि हवे असणे यातील फरक ओळखता आणि सर्व हव्या असलेल्या गोष्टींचा त्याग करता. आणि सर्वात शेवटी आणि सगळ्यात अर्थपूर्ण म्हणजे अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही आनंद भौतिक गोष्टींशी जोडणे थांबवता. तर मंडळी, आशा करते अध्यात्मिक परीपक्वता म्हणजे नेमकं काय याबद्दलची ही छोटीशी माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.